नमस्कार मंडळी, मी अंकुश बोडवे तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय Mr.Branded Malvani YouTube चॅनलवर. तर मंडळी, आज तुलसी विवाह असा, तर आज मी आमच्या वाडीत जेवढी जमतीत ना माका तुळशी लग्न दाखवू तेवढी मी दाखवतले असते. तर ह्यो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडलो तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर जाऊया आता तुळशीच्या लग्नांका आपण. तर नवरो हे बघा पूजा करता असा, ते पाणी सोड. त्याच्यानंतर आता थोड्या वेळाने याचं लग्न लागतला. कोणतूच राहतलो मा काय राहतलो बघूया, दोघापैकी एक कोणतरी असतलो. आणि माझ्या हातीत ना पिशवी आहे बघा, एवढी भरली आहे, जास्त नाही बरा का, एवढी भरली आहे. आणि ती बघा वराडी लोक येतात, वराडी. <laughs> फाटता पिशवी आहे शानू.
सकाळी
हे भाज्या नऊ जमेल एकदा
मारू पुढे घरा नाहीत तुमका.
काय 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 दर्शी हातीत
हा तान 60 केलं ना आता. अरे अख्खी स्क्रीन ढापलं.
अक्षता दाखव. सावधान सिंधू सरस्वती
पाणी आण जा.
गोदावरी
गणाच्या हातात दे, गणाच्या हातात दे. ए, गणाच्या हातात दे.
तुझं मामा पाणी
मामा मामा.
काय जायचा
वेदिका वेत्रवती महासुरनदी हाताचिया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता सदा सावधान.
वाढपी योग नाही वाटतं.
दोनदा दोनदा खेळूया रे, चला संपा होईल. आईस्क्रीम
ए हा घे दादा. चमचो
बाबा.
चमचो घ्या. अरे चमचो द्या घे. घेतलं ए चुरमुले घे जा.
बस झाले.
तर बघा आत्ताच त्या घराकडला झाला आणि या घराकडे आता जात असो लग्नासाठी. चला रे, आईस्क्रीम खातात, आईस्क्रीम खातात, थांबा. ओमकार चला ये.
सगळ्यांनी
लाईट
चालू कर.
तोंडा आटी आहे ती लाईट.
किती लागले पण काय नाही, 19 वाले आणखी 19 वाले दुसरे.
शुभमंगल.
कोण नको जरा.
ए ओमकार, ए ओमकार, नाही वाज घे जा. दोन दोन घे, <laughs> तुझे आणि माझे.
हा बरं, बाकी मा चिरमुले खाऊ या मरे आमच्याकडे.
तोंडाला दिसणार नाही रे, काव का गेलं.
तोंड नाही दिसणार मेला, दोन तीन वेळा असाच केलं.
तर आता त्या बघा या खालचा घर रवला, बाकी सगळी झाली आहेत घरा. आता फायनल घरा शेवटचा. दे मागा दे. अरे आहे ना उडवते असे. जा जा, थै जा, थै जा, थै जा पटकन उडव. हे जा, घे जा, हे टाक पिशवीत टाक,
पिशी भरली होय
जा जा.
आता नको जो वाटतं.
चल चल, बरं ते वो ते पिशवीत बोलाय द्या.
नको नको, तू आणि मुठभर घेऊन चल.
वाटणारे काय नसतं.
हा आता माझ्या भाई समज माझ्या बघ इथे घरापर्यंत येत.
अंकुशची पिशी वारी आहे.
चल मुठभर घेऊन चल चल.
ए ओमकाराक दे, ओमकाराक दे, ओमकाराक बरं होतं. ओमकार बरं होता.
ओमकार झाला ना, चल.
ओमकारला भरवायला पाहिजे. घे शुभम
सावधान सावधान काढतो रे, सावधान.
घे.
नवऱ्याक लोळवला.
मग काय पर्याय नाही काय रे?
तर म्हणजे फायनली आजची लग्न सगळी झालेली आहेत. तर आता मी हा व्हिडिओ हयच थांबवतोय. तर तुमका कसा वाटला नक्की मला कॉमेंट करून सांगा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.